एक, दोन, बोलू का तीन? एक, दोन. सत्कार होणार आहे व त्यांना सन्मान चिन्ह ही भेट मिळणार आहे. तसं आयोजक केतन भाऊ रोकडे हे त्यांचा सत्कार करतील. स्टार सत्कार आमचे केतन भाऊ रोकडे हे करत आहे. सर्वांनी टाळ्याने त्यांचं स्वागत करायचं आहे. धन्यवाद. स्टार आनंद भाऊ यांच्या हाताने चिठ्ठी काढण्यात आलेली आहे.
Lucky draw number eleven, अकरा अकरा नंबर कोणाचा आहे? इलेवन, अकरा नंबर.
जोरात टाळ्या. आनंद भाऊ यांच्या हाताने हा लकी ड्रॉ जे बक्षीस आहे ते किशोर जाधव यांना देण्यात आलेले आहे. एकशे चौवेचाळीस.